परिषद घेतली काल मला संध्याकाळी ईमेलद्वारे एक पत्र मिळालं आणि त्यातून मला आश्चर्यकारकरीत्या पक्षातून निलंबित केले सहा वर्षासाठी निलंबित केल्याचं कळालं ते मला आश्चर्यकारक होतं कारण की मला कोणतंही नॉलेजमध्ये नसताना अचानक मी पक्षातून काय निलंबित झालो याचा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाल्यानंतर मी नाना गावंडे यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की आपण प्रांताध्यक्षांना भेटून आपली म्हणणं मांडा मी त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे पण काल मी नवाईल मला असं वाटलं की फक्त हे पत्र मला म आलं आहे पण ते मीडियामध्ये आलं आणि मीडियामध्ये आल्यामुळं मी आज मीडियाद्वारेच जालन्या जिल्ह्यातील काँग्रेस तर दुरुस्त करण्यासाठी या जिल्हा काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार नामदेव पवार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख या शहराचे आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी आमदार सुरेश जेतल्या यांनी जे काही मागच्या आठ दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी केलेल्या कामाचं अवलोकन करून त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करावी त्याशिवाय जालना जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष दुरुस्त होणार नाही मी हे मागले नाही मला नोटीसच नाही मिळाली आश्चर्य मला तेच आहे की मी काय पक्षविरोधी काम केलं हे मलाच माहिती नाही आहे या संदर्भात आपण कारण काय नाही मलाही मी का वाचून दाखवलं त्याच्यामध्ये त्यांनी फक्त दिलं की आपण लोकसभेच्या काळामध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळं आपल्याला सहा वर्षासाठी निलंबित करण्यात आलं त्याविषयी तक्रार करण्यात आली याच्यावर म्हणजे काय तुम्हाला वाटतं नाही मला तक्रार केलेली माहितीच नाही मी हे एक अंदाज बांधला आणि या लोकांचा जो मागच्या प्रचारामध्ये सुद्धा मला जी काही भावना होती तर ती भावना योग्य वाटली नाही म्हणून मी यांची नावं घेतली आणि हे दर निवडणुकीला माझ्या विरोधात काम करतात आता जे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं नंतर मग तुम्हाला तुम्हाला मिळाले या कोण कोण नाही हे तर कोण आहे हे राजाभाऊ देशमुख हे त्याच्या मागे आहेत त्यांनी हे पत्र सगळ्यांना व्हायरल केलं वरिष्ठांची भेटणार का आता नक्की भेटणार आणि माननीय प्रांत अध्यक्ष मला याच्यात न्याय भूमिका देतील याची मला अपेक्षा आहे कारण काय म्हणजे फक्त मला असं वाटतं याचं राजकीय या कारण असं आहे की दोन हजार नऊ पासून मी सातत्याने विधानसभा निवडणुकीचा उमेदवारी मिळावी जालना विधानसभेची म्हणून मागणी करतो आणि आपल्याला मी लोकसभेला आत्ता वन टू वनमध्ये माझं नाव खूप चांगल्या पद्धतीने चर्चेला आलं ओबीसीचा उमेदवार म्हणून तसं जालना शहरामध्ये कदाचित मला उमेदवारीचा जो आडसर होणार होता तो दूर करण्यासाठी माझ्या विरोधात ही कार्यवाही केली असं मला वाटतं षडयंत्रमाग कोण शकतो या षडयंत्रमाग कैलास गोरंट्या राजभाऊ देशमुख